मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही कसबा गणपती दर्शन घेतलं होतं आणि आता आपण चाललो आहे शनिवार वाड्यामध्ये. आणि शनिवार वाड्याच्याच बाजूला तिथे 2 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला लाल महाल पण करायचं आहे. आणि आज 31 पण असल्यामुळे गर्दी पण असेल कदाचित, तिकडे गेल्यावरच आपल्याला समजेल. मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे रिक्षावाल्याचं बघा कसं चाललं आहे, न बघता लेफ्ट राईट मिरर पण बघत नाही वगैरे आणि डायरेक्ट गाडी वळतात. हे असे असतात रिक्षावाले. आणि मित्रांनो, हे राईटला तुम्हाला दिसत आहे हा आहे लाल महाल आणि त्याच्यासमोर आपल्याला दिसत आहे ते शनिवारवाडा आहे. आधी आपण शनिवारवाड्यामध्ये जाऊया. मित्रांनो, इकडे पार्किंगचं भरपूर इश्यू असल्यामुळे आपल्याला पार्किंग लावायला भेटणार नाही आहे, त्यासाठी आपण आधी शनिवारवाड्यामध्ये जाणार आहे. तिकडे आधी पार्किंग भेटते काय बघूया आणि नंतर आपण तिथूनच लाल महाल पण करूया. आधी बघूया आधी शनिवारवाड्यामध्ये आधी पार्किंग भेटते काय. मित्रांनो, आता मुश्किल वाटतंय मला, कारण इकडे पूर्ण फुल दिसतंय आणि काय कार पण लाईनमध्ये लागले आहेत पार्किंगसाठी. हे काय सर्वजण शोधतायत पार्किंगसाठी. मला वाटतं मित्रांनो, आता आपल्याला इथं काय पार्किंग भेटणार नाही आहे. आपल्याला आता शनिवारवाडा स्किप करावा लागेल आणि कुठेतरी आपल्याला गल्लीमध्येच पार्किंग बघावं लागणार आहे. इथं मित्रांनो आता जास्त वेळ घालवूया नको आणि बघूया आता दुसरीकडे बाहेरच कुठेतरी पार्किंग भेटते काय. मित्रांनो, मयूर लाईन बघायला गेला होता शनिवारवाड्यामध्ये जाण्यासाठी केवढी आहे, तर एकदम भरपूर लाईन होती की म्हणजे लाईनीमध्ये 20-25 जण तरी माणसं होती. त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी काय भेटणार नाही, त्यामुळे टाईम जाणार भरपूर. तर आता आपण लाल महाल करणार आणि त्यानंतर आपण जेवणार आहे. आता जेवणाचं अजून काय आम्ही हॉटेलमध्ये बघितलं नाही आहे, ते आता बघू आता काय ते कुठे खायचं वगैरे ते. आधी आपण पार्किंग शोधूया आणि लाल महालचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आम्ही एका छोट्याशा गल्लीमध्ये बाईक पार्किंग लावून आता लाल महालात आलो आहे. आणि मित्रांनो, सध्याचं लाल महाल ही वास्तू पुणे महानगरपालिकेने 1988 साली फक्त स्त्रिया आणि लहान मुलांसाठी असलेल्या जिजामाता उद्यानात उभारली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लाल महल सध्या अस्तित्वात नाही आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी राहण्यासाठी आल्यानंतर मुघलांच्या त्रासाने वस्ती सोडून गेलेल्या स्थानिक नागरिकांना परत बोलावण्यात आले. जिजाबाई यांनी या नागरिकांना आश्वासन दिले आणि अनेक वर्षे शत्रूच्या भीतीने ओसाड पडलेल्या जमिनीवर सोन्याच्या फाळाने नांगर फिरवून येथे शेती करायला पुन्हा सुरुवात केली. शिवाजी महाराजांचा पराक्रम पाहून औरंगजेब हैराण झाला होता. त्यासाठी त्याने आपला मामा शाहिस्तेखाना याला छत्रपती शिवाजी महाराजांवर चालून जाण्यास सांगितले. त्यावेळेस महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते. खान काही महिन्यातच पुण्यात येऊन दाखल झाला आणि त्याने राहण्यासाठी ठिकाण निवडले होते ते म्हणजेच पुण्यातील लाल महल. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुखरूप सुटून राजगडावर पोहोचले आणि त्यांना बातमी कळाली की शाहिस्तेखान पुण्यात उच्छांड मांडत आहे. त्याने अनेक ठिकाणांची गावे उद्ध्वस्त करून प्रजेला हैराण केलं होतं. त्याने ओळखले होते की छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण हे त्यांच्या प्रजेत असून ते त्यांच्या प्रजेला त्रास दिल्याशिवाय सापडायचे नाही. दरम्यान शिवरायांनी शाहिस्तेखानास धडा शिकवण्यासाठी युद्धनीती आखली आणि ते अवघ्या निवडक 400 विश्वासू मावळ्यांनाच घेऊन लाल महालात अतिशय शिताफीने शिरले आणि शाहिस्तेखानाची धांदल उडवली. या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची 3 बोटे कापली. तसेच या लढाईत शाहिस्तेखानाचा मुलगा मारला गेला. याचा शाहिस्तेखानाला जबर हादरा बसला आणि तो अवघ्या 3 दिवसातच पुणे सोडून दिल्लीकडे रवाना झाला. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे व लाल महल मुक्त केलं. या घटनेला मित्रांनो 350 वर्ष पूर्ण झाली आहेत. मित्रांनो, आपल्याला जास्त आता व्हिडिओग्राफी करायला भेटली नाही म्हणून आम्ही आलो बाहेर आता. आणि मित्रांनो, सिक्युरिटी गार्डने आम्हाला सक्त मनाई केली होती व्हिडिओग्राफी करायला, त्यामुळे आम्ही लवकर बाहेर आलो आणि आता तिघांना पण लागली आहे भूक, म्हणून आम्ही आता पुण्यातल्या एका चांगल्या हॉटेलमध्ये जात आहोत. मयूरने सजेस्ट केले की वैशाली हॉटेलला जाऊया. आणि मित्रांनो, हे हॉटेल निगडी भोसरी रोडला संभाजीनगरला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही गुगल मॅपवर टाकलात तर तुम्हाला गुगल मॅपवर हे हॉटेल दिसणार. मित्रांनो, आता आपण वैशाली हॉटेलच्या इथं पोचलो आहोत आणि वैशाली हॉटेल सकाळी 11:30 ते रात्री 11:30पर्यंत चालू राहतं. आणि मित्रांनो, आम्ही 20 मिनटं तरी इकडे वेटिंगवर होतो, कारण इकडे या हॉटेलमध्ये गर्दी भरपूर असते. मित्रांनो, आम्ही ऑर्डर केला आहे सांबर मेंदूवडा आणि चीजवाला मसाला डोसा. मित्रांनो, या 2 मेंदूवड्यामध्येच माझं पोट भरून गेलं आणि एकदम चव पण एकदम फर्स्ट क्लास होती. आणि मित्रांनो, चीज डोसा पण एकदम मस्त होता. आणि मित्रांनो, तुम्ही जर पुण्यामध्ये असाल किंवा तुम्ही पुण्यामध्ये कधी ट्रिपला आलात तर तुम्ही या वैशाली हॉटेलमध्ये नक्की या. जरा प्राईस जरा कॉस्टली आहे, पण एकदम तुम्ही खुश होणार इथले पदार्थ खाऊन. मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले आहेत 4 आणि आता आम्ही चाललो आहे आळंदीला. आणि मित्रांनो, आळंदी हे पुणे रेल्वे स्टेशनपासून 40 किलोमीटर अंतरावर आहे.
मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे आळंदीला आणि हे आहे पार्किंग झोन आणि आमचे बाईक पार्किंगसाठी प्रत्येकी 20 रुपये घेतले. मित्रांनो, तुम्हाला हा समोर सोनेरी रंगाचा स्तंभ दिसत आहे तो त्याला विश्वशांती स्तंभ असं म्हणतात. आळंदी हे 13व्या शतकातील मराठी संत ज्ञानेश्वरांचे तीर्थक्षेत्र आणि विसाव्याचे ठिकाण म्हणून हे शहर लोकप्रिय आहे आणि आळंदी हे शहर इंद्रायणी नदीच्या काठी वसलेले आहे. असं म्हटलं जातं की देवळामध्ये प्रवेश करण्याआधी इथं स्नान करून आतमध्ये प्रवेश करतात. मित्रांनो, पाणी एकदम हे बघा दूषित झालं आहे. जे पूजापाठ वगैरे करायला येतात ते बघा इथंच कचरा वगैरे टाकतात. परत तो बघा चहाचा कप, तसंच पुढे अजून काही पण प्लॅस्टिकच्या पिशव्या पण आहेत. पूर्ण पाणी घाण करून जातात. म्हणून मित्रांनो, तुम्ही कधी पण इकडे या तीर्थक्षेत्राच्या इथं आलात तर तुम्ही कचरा कचऱ्या डब्यात टाका, या कारणाने पाणी प्रदूषित होणार नाही. चला मित्रांनो, आता आपण निघूया, कारण आपल्याला पुण्यामध्ये पोचायला 1.5 तास तरी लागेल आणि आपल्याला अजून रूम पण बुक करायची आहे आणि 31 असल्यामुळे रूम पण भेटणं मुश्किल आहे.
चला मित्रांनो, आळंदीचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. आता घरी चाललो.
म्हणून लवकर जाऊन आधी रूम बुक करूया आणि नंतर आपण जेवायला वगैरे बाहेरच बघूया कुठे ते. मित्रांनो, आम्ही आळंदीवरून आल्यावर रूम बुक करायला जात होतो, पण सर्व हॉटेलमध्ये रूम पूर्ण 31 असल्यामुळे बुक होत्या आणि आम्हाला काही भेटत नव्हती रूम. मग काही ऑप्शन नसल्यामुळे श्रुतीची बहीण श्रुतीजा, तिचा एक मित्र आहे अमृत म्हणून, ते बॅचलरमध्ये राहतात. मग अमृतने आमच्यासाठी सोय करून दिली राहण्याची. मित्रांनो, सर्व आवरून आता आम्ही आलो आहे hotel Sai Sarita lunch home आणि हे हॉटेल वारजेला सातारा हायवेला लागूनच आहे, सर्व्हिस रोडला. चला आता तुम्हाला आतमधून दाखवतो मित्रांनो. आणि मित्रांनो, हे हॉटेल कोल्हापुरी आहे आणि इकडे तांबडा आणि पांढरा रस्सा पण भेटतो, एकदम कोल्हापुरी जेवण. मित्रांनो, हे बघा आपली बसली आहे समोर आहे ती बघा पब्लिक लास्ट टेबलला. मित्रांनो, ही आहे लेफ्टला बसली आहे ती श्रुतीजा आणि त्याच्या बाजूला श्रुती आणि त्याच्या बाजूला बसला आहे तो अमृत आणि त्याची बाकीची फ्रेंड्स मंडळी आहेत. आम्ही तिघांनी मागवलं व्हेज आणि बाकीच्यांनी मागवलं अस्सल कोल्हापुरी चिकन, तांबडा आणि पांढरा रस्सा आणि त्यासोबत मागवली सगळ्यांनी भाकरी वगैरे.
आणि आम्ही मागवलं आहे पनीर आणि त्यासोबत भाकरी. आणि श्रुतीला आवडले वाटते जेवण आणि श्रुतीच्या गाणं म्हणण्याच्या मूडमध्ये आहे. सर्वांचं जेवण झाल्यावर आज श्रुतीचा बड्डे होता. मग आम्ही सर्वांनी श्रुतीचा केक कटिंग केला आणि सर्वांची फनमस्ती पण चालू होती आणि श्रुती पण भरपूर खुश आहे. To you, happy birthday to you dear Shruti. अशा प्रकारे श्रुतीचा आम्ही बड्डे सेलिब्रेट केला एन्जॉय करत आणि श्रुती पण भरपूर खुश होती आणि तिची बहीण पण भरपूर खुश होती आज ती पुण्याला आली म्हणून. आणि हा क्षण तिला नक्की लक्षात राहील. मित्रांनो, आता आम्ही घरी आलो आहे श्रुतीचा बड्डे सेलिब्रेट करून वगैरे. आणि मित्रांनो, आता सगळ्यांचा आता प्लॅन चालला आहे की सकाळी आम्ही लवकर उठून मुंबईला निघू. आता बघूया मुंबईला निघता निघता आमचं काय थोडं प्लॅन पण आहे आणि वाडेकरची पण तब्येत आज डाऊन आहे. बघूया आता कसं काय सकाळी होतं ते प्लॅन. त्याची तब्येत डाऊन आहे पूर्ण.
हॅलो, आवाज आ रहा है?
वाडेकर जेवलेला पूर्ण सगळं बाहेर काढलं वाडेकरने.
D04 में पाइवट टेबल्स लगाना है ना तेरे
वाडेकर उद्या गाडी चालवेल काय?
को?
चालणार ना?
पाइवट टेबल लगा पहले तो जो ये कोड का कॉलम है देख, तीसरा कुछ है ना, D03 में इधर जा नीचे एक लाइन छोड़ के अल्ट DP दबा, रिजेक्शन वाले को लुकअप लगाना सब।
चला मित्रांनो, आता सकाळी भेटूया. आपल्याला आता मुंबईला जायचा प्रवास करायचा आहे परत. चला बाय बाय. मित्रांनो, वाजले आहेत 12 आणि हा बघा, उद्या आम्हाला सकाळी उठायचं आहे लवकर.
व्हिडिओ काढते.
आणि हा बघा कामं करते 12-12 वाजेपर्यंत रात्रीचे.
बोल. हाँ, लुकअप लगा ना
असा कुठल्या कंपनीमध्ये आहे जो 12-12 वाजेपर्यंत काम करतो.
डी, देख क्या बोल रहा हूँ मैं, R16 में D03 rejection वाला शीट जो नीचे लिया तू नीचे, अभी तू ही बोल रहा है ना वो ऊपर सक्सेसफुल नीचे डिक्लाइन वाला सब पेड वाला।
आणि दुसरा बघा झोपलाय, तब्येत डाऊन झाली. चला आता मी पण झोपतो मित्रांनो, पण आता एवढ्यात काय झोप लागणार नाही.
हाँ हाँ, डिक्लाइन वाले के इधर लुकअप लगा और लुकअप लगाते समय TC code कौन सा लेगा, वीज़ा कार्ड वाले शीट में वो TC code वाला शीट है में, उससे लुकअप लगा.
असं वाटतं गाणं म्हणतोय. चला मित्रांनो, भेटूया आता सकाळी. आता बाय बाय.